आम्ही मुलांना ज्वारीच्या भाकरी बनवायचं शिकवत आहोत. दिसायला आपण काय बनवायला रे?
हो.
भाकरी. आम्ही भाकरी बनवणार आहे आणि चटणी बनवणार आहे. अजून काय बनवणार आहे?
ठेचा.
ठेचा. ते चटणी ठेचा, चटणी ठेचा.
हा
आणि कालच आम्ही चिकन खाल्लं. खाल्लं ना? खाल्लं का नाही? खाल्लं. बस बस, खा, उभं राहा ना, इकडे बसा ना, बस इथं जवळ आहे.
बस खाली बस.
बसा.
तर बघूया भाकर जमते का नाही. आम्ही भाकर बनवतो. आज बनाएंगे ज्वारी की भाकर. बनवायची ना रे? कोणा कोणाला खायचं माझ्या हातची भाकर? शाबास. तू अजून कागद आण रे. तो तुला पण खायचं, बाकी तुम्हाला नाही खायचं.
बाकीच्यांना खायची ना आम्ही. अरे चांगलं बनवतो आम्ही, चांगलंच बनवतो.
<laughs>
तुम्हाला काय म्हणजे असं वाटत नाही?
ते कागद आणा, कागद आणा एकदम.
आम्ही एक से बढ़ के एक कुक आहेत.
ते कागद आहे. झालं एवढं? <laughs> याला घे भाकर, भाकर. याला दोन भाकरी आपण जास्त देवता. हा ओके. अय दिसायला का?
हो.
हा, बोलताना इकडे कॅमेरा करायचा. याला दोन भाकरी देतो आपण आणि तुला एकच. कॅमेरामॅनला फक्त एकच भाकर, कारण त्याला काहीच काम नाही. ओके. हा, पडा शाळेची चूल अशा पद्धतीनं पेटलेली आहे आणि आता आपण भाकरीला थोड्याच वेळात सुरुवात करणार आहोत. तर लाकडं टाका, आग लावा. <laughs> या
बघा हे तुम्हाला आम्ही सांगतोय तर याचा उगाच आपण खेळायसाठी हे करत नाहीये. आलं लक्षात?
हा
याच्यातून काहीतरी शिकायचंय. तुम्ही मोठमोठे हॉटेल बघतात बघतात ना मोठमोठे हॉटेल, तर त्याच्यामध्ये जे शेफ असतात, शेफ जे खाना बनवत ते
हो.
जेवण बनवतात ते.
जे पण जेवण बनवतात ना ते असतात, ते पण असंच भाकरी काय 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 सगळे भाज्या बिज्या बनवायला शिकतात. आणि त्या शेफला माहिती आहे का, खायला तर काय पण मिळलं, पण पैसे पण किती मिळत माहिती आहेत का तुम्हाला? भरपूर पैसे पगार असते त्यांना. आलं लक्षात?
हा,
हे आणि ज्यांना खाना बनवायची आवड आहे त्यांनी ती जपायची. मस्त तुम्हाला घरी जेव्हा टाइम मिळेल आईला बाबाला सांगायचं मला शिकव, त्यांच्याकडून शिकून घ्यायचं हो का?
इकडून ये बाई, इकडून ये, इकडे इकडे ये, इकडे मला देऊ नको, तिकडून ये, इथे इथे इकडे.
हा मस्त चिकन बनवायला, भाकरी बनवायला, भाजी बनवायला, डाळ बनवायला, भात बनवायला किंवा वेगवेगळे दुसरे अं, गोड पदार्थ बनवायला शिकायचे हो का? हा
हो.
म्हणजे हे हा हे स्वयंपाक जे आपण म्हणून आज भाकरी बनवायचं शिकायलो, सरांनी सांगल्याप्रमाणे याचे मोठमोठ्या डिग्री असतात.
तुम्हाला जर आव आवडत असेल तर.
पंधरावी सोळा सोळावी असते ते जर तुम्ही शिकले, तुम्हाला जर स्वयंपाक येते, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही कुक म्हणून तुम्ही मोठे कुक म्हणून प्रसिद्ध होऊ शकता.
कच्च्याकडे येणार आहे अजून.
म्हणून ही अशी जी काय तुमचा छंद असेल हे जोपासायचं, अशी कला अंगात असलीच पाहिजे. त्याच्यामुळे आपण आज आपण भाकरी बनवत आहोत. कचकुडी कचकुडी नको सर, कचकुडी देऊ का?
आहे
<laughs> कचकुडी आहे. हे अशा पद्धतीने आता भाकरीला सुरुवात झालेली आहे. ए हे पकड ग, अय पकड हे, ए कचकुडी कच्चीकुडी <laughs> नाव लयच भारी आहे केलं, कच्चीकुडी
कच्चकडे आण, कच्चकडे आण, कच्चकडे आण.
कचकडी.
कच्चकुडी. ए ते हे दे मला, हा ते दे, ते नाही, हे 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 डब्बा देते, डब्बा काय माझ्यातला. आणि हे आहे ज्वारीचं पीठ. इकडे ये जवळ, हे बघा, हे आम्ही आता घरून ज्वारीचं पीठ आणलेलं आहे आणि आता याची मी भाकर बनवून मुलांना दाखवणार आहे.
पेटवलं, हात धुवून येतो.
आणि हे एवढं घेतलं, अयो थांबा,
लय झालं, मला पण द्या.
लय झालं. ते ते वगराळ द्या, हे घ्या हे घ्या.
ठीक आहे, ते हा त्याच्याकडे तेवढी नाही लागत सर, मोठी होती भाकर.
हा नाही नाही मी अर्ध काढणार आहे सर, ते लावायला लागेल.
ते काढणार आहे का मला?
हा ते घ्या ना, ते ज्वारीचंच आहे सर, आहे ना भरपूर, देऊ अजून घ्या ना.
थोडंसं टाका ना याच्यात जरा.
<laughs> बस नाही तर आमची भाकर छोटी व्हायची सर.
बस बस,
आणि हे ज्वारीचं पीठ बघा रे, हे याला म्हणतात ज्वारीचं.
याला चांगला अनुभव आहे बघा, बरोबर पेटवला त्यानं.
हा हा त्याला लय अनुभव आहे. हा आता आपण बनवूया याला भाकर. ज्वारीची भाकर कोणाकोणाला आवडते? अरे बोलता येते का नाही? ज्वारी हा चूल पेटलेली आहे आमची आणि आता भाकरीला सुरुवात.
चला सर, शेवटचं.
ए ये इकडं, हे बघ, हे दाखव, ये हे हातान दाखव, हे हा हे दाखव, हा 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 हे अशा पद्धतीने, हे लक्ष द्या इकडं, हे बघा अशा पद्धतीने हळूहळू पाणी, माझ्याकडे लक्ष आहे, मी काय सांगत आहे, असं हळूहळू पाणी टाकायचं आणि या पिठाला काय करायचं आधी असं एक चांगला याचा एक जीव पीठ करायचं.
ए मला एक तांब्या आण ना, मला तांब्यात नाही की सुदीक्षा, चल चल एक तांब्या घेऊन ये आणि पाणी घेऊन ये त्याच्यात लगेच.
बस बस बस, मांडी घालून बस ना, मांडी घालून बस. आणि हे बघा, हे आता एक जीव झालं, हे दिसत आहे. हा हे बघा, आता याला मी काय करता, एक असं छानपैकी एक उंडा बनवत आहे. दिसायला का रे सर्वांना? हा काय बनवत आहे मी, काय बनवत आहे? याला म्हणतात पिठाचा उंडा. हे अशा पद्धतीने याला गुंडा नाही रे, उंडा, <laughs> गुंडा. हा हे असं भरपूर हे करायचं. हे एक जण त्याला हे लावा रे, आग लावा याला, भाजल बरं.
काय करा
यश यश इकडून ये, इथं बस. याला आग लाव बरं. बघ आग लाव. यशला रडवलं, बरं झालं. इकडून
मला
रडला यश, रडला यश, रडला. सर लय मोठी होते वाटायला भाकर. हा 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 बघा, आ हे बघा, जमला का हुंडा? आता आपली लय मोठी भाकर होणार आहे. सर पाणी देऊ? सर फुकू नका सर, ते हे येते
काय
उडत आहे.
नाही ना, उडू दे, पण ते दुपटन व्हायले.
हा तिकडे एक दोन सर, एक दोन कोली तिकडे सर, एक दोन कोली तिकडे द्या.
आण का लवकर, आण पाणी. कुठे गेली आणायला पाणी? इथलंच घे ना पाणी. येऊ का?
हो आग लागलेली द्या. नाही नाही बारीक दे, बारीक द्या. टाका इकडे तुमच्याच हातात कोली तर टाका तुमच्याच हाताने.
तुम्ही कोलीत म्हणले
आग आगवालच टाका.
नाही, हे आग नाही नाही.
नाही आली का? आगवाला द्या. हे अशा पद्धतीने आता मी बनवलेला आहे उंडा. दिसायला का? ठीक आहे.
आता बघा मेरा भाकर बघा, तुम्हाला तर जमतेच
हा वा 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 जमा. <laughs> याच्या याच्यावर घे, उंड्यावर घे. हा हा द्या.
ती भाकर. तुम्हाला माहित नाही कशी करायची ते.
हा तुम्ही तांदळाची भाकर करता तर हे बघा, हे ज्वारीची भाकर, हे असा असा उंडा करायचा याला छान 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 छान.
हा हा,
हे असं पूर्ण एकजीव करायचं पाण्यामध्ये. आलं लक्षात? नुसतं पीठ पीठ राहता कामा नाही. आता तुम्हाला याच्यानंतर तुम्हाला बनवायचे आहे. हे बघा, हे असं बनवलं आणि हे बघा, वा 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 वा. आणि काय करायचं बघा, हे असं गोल बनलं. हा गोल बनल्यानंतर याला टाकायचं असं पीठ खाले. हा आलं लक्षात? अरे हो तर हो म्हणा बोलताना,
खिचडी नाही खाल्ली का रे?
हो ना. हा आणि हे अशी टाकली टाकली बघा, हे हे उंडा असा टाकायचा आणि मग याला खाली ठेवायचं आणि असं.
हो, पीठ मला राहू द्या,
ओ अक्क पेट. सरा सरांचं सरांचं दाखव सरा, इकडे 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 आणि इकडे माझ्याकडे.
मला तर
अहो अक्क टाकले का?
आहे ना तुमच्याकडे आहे ना?
थोडस ठेवा ना, तर लावायला लागेल ना.
हा
हा हा हे घे. हा जाता.
हा,
हे अशी गोल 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 बघा रे, गोल गोल भाकर बनवत आहे मी. कोणासाठी बनवायलो? जेवण केले का? मग जरा बोला ना मग जरा मोठ्यानं. हे झाली. आ हा हा. आणि अशा पद्धतीनं आ हा हा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
सर. आणि अशा पद्धतीने बघा माझी भाकर झालेली आहे. सर जमली का?
एक नंबर हो.
आणि जर समजा गोल होत नसेल तर इकडून असा हात लावायचा आहे बघा, असा असा हात लावायचा आणि फिरवायचं.
फिरवायचं.
दिसायला? हा, वा वा वा, कशी झाली नक्की सांगा. छान झाली? छान झाली. कोणाला खायची हे? <laughs> सगळ्यालाच खायची? बरं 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 बरं. अरे पैसे कोणाचे पडले? हा, आणि परंतु ही आग लागत नाहीये, त्याचं काय करू आपण?
आहा, असे करतात का रे तुमच्या घरी? हा, भाकर करतात? चपाती चपाती नाही सांगत आहे, भाकर बोलतोय. भाकर भाकर टाका ना.
सर टाकू आता याच्यावर. तापला तवा.
हा, भरपूर वेळ झाले.
हा, ए इकडे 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 बघ हे आता. आणि अशा पद्धतीने आता मी भाकर उचलणार आहे जवळ येऊन आणि आणि याच्यात टाकणार आहे. जमते का बघूया आपला हा प्रयोग. अयो, बेस झाली का रे? बेस भाकर जमली?
उचला सर, उचला उचला, तसा उचला उचला उचला.
हा उचलू.
हा,
हा, हे बघा, हे बघा भाकर. वन टू थ्री स्टार्ट. ये <laughs> जमली भाकर. हा, आणि ए भाकरीचं एक विशेष असते इकडं, असं पूर्ण पूर्ण दिसलं पाहिजे. भाकरीचं एक विशेष, हे ज्यावेळेस भाकर आपण टाकतो की नाही त्यावेळेस वरून पाणी लावायचं असते. इकडे घे पाण्याकडे, हे असं पाणी टाकायचं असते का तर ही कडक व्हायची नाही, ही नरम राहिली तरच पा भाकर दुसऱ्या बाजूने पण भाजते. हे असं हे पूर्ण याला कोपऱ्यानं हे घे, याच्यात याच्या तव्यावर घे ना. हा, पूर्ण हे असं पद्धतीनं हे पाणी लावून घ्यायचं असते. हे असं लावलं आपण भाकरीला पाणी. हा ओके. आणि ही बघा ही झाली भाकर.
भाकर
दिसली सर्वांना? हे बघा तिकडे सर बनवत आहेत भाकर, तिकडे बघ सरांकडे.
दाखव रे इकडे.
हा ओके. आग होईना गेली.
काय झालं? आग होईना झाली.
ए कुचकडी आणा, कुचकडी आणा, कुचकडी आणा, कुचकडी आणा, कुचकडी आणा. ठीक आहे, हात सरांचा.
हा, झाली. जमते का सर?
हा एक नंबर सर.
हा,
लय भारी बनवले सर तुम्ही तर भाकर, लय भारी बनवले, लय लंबी बनवले सर.
हा नाही हो, लंबी मोठी
मी तेवढी लंबी नाही बनवलं. अरे बापरे, हा इकडे बघ, इकडं.
टाक बरे, बारीक बारीक टाक, बारीक बारीक बोले याच्यावर टाक, टाक पटकन पेटू द्या.
हा सगळ्याला घे गोल. हा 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 इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, भाकर फुगत आहे म्हणजे आपली भाकर चांगली झालेली आहे. <laughs> काढू का सर आता?
आता काढा ना, काढा ना, बघा फक्त पहिले निघते का बघायचं.
हा आणि नाही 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 अजून नाही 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 थोडस होऊ द्या.
नाही निघालं, नाही झालं मग थांबा थांबा,
भाकर फुगत आहे म्हणजे असं आपल्या इकडे म्हणतात की खुशीनं काय म्हणतात सर त्याला, भाकर फुगल्यानंतर काय म्हणतात सर? खुसखुशीत झाली, आनंदानं झाली. सर नाही भाजली अजून.
भा भाजू दे ना सर.
हा नाही पण ते कडक व्हायला ना सर,
पेटवली.
नाही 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 हो दे ना मग ते खालचं ते भाकर व्यवस्थित निघणार नाही ना.
हो देव. हा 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 एक इकडे बघा, चल गेला भाकर आता आपली एक साईडनं पातल्यागत आहे.
हो.
आता याला आपण काय करूया, काढूया. जशी असेल तसं आपण आर आर हा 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 अरे भाकर झाली तर भाकर आमची कधी झाली
खायला दुपट लय लागलं.
सर? या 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 ताव्यावर टाका, हे तावा गरम आहे. आणि याला आपण असं करूया आता आणि इकडून टाकूया. वा ठीक आहे ठीक आहे, भाजली झाला ना.
गरम झाला पाहिजे, गरम.
हा हे बरोबर निघते. आता आपला तावा लय गरम नव्हता आणि आपली आग कशी लागत नव्हती बार बार, त्याच्यामुळं काय झालं, हे जी भाकर आहे ती थोडीशी तुटली.
तुटली हा, नाही तर नाही तुटली असली, लय बारीक झाली असती.
हा नाही तर नाही तुटली असती. एक नंबर. आणि हे भाकर झालेली आहे, दुपट पण डोळ्यात जात आहे, मुलं पण खूप खुश आहेत. अशा भाकऱ्या
ए तो आपला हे होता ना रे,
बनवून खायला खूप आनंद येते. आज आम्ही मुलांना एक वेगळा अनुभव देण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून की मुलंही अशा पद्धतीचं काहीतरी कला त्यांच्याही अंगी असावी. भलेही ते तोडकी मोडकी बनवतील, पण नक्कीच उद्या याच्यातून एखादा आपल्याला चांगलासा शेफ मिळेल, एक कुक मिळेल आणि आपल्या शाळेचं आपलं नाव रोशन करेल. त्याच याच्यामधून हे आजच्या आनंदी शनिवारला हे अशा पद्धतीचं हे आज आम्ही भाकरी बनवल्या.
अशी फूक मारली नाही का रे, फूक मार
सगळे मुलं खुश, आम्हीही खुश. आता बघूया मुलं त्यांच्या पद्धतीनं कशी बनवतात. या भागामध्ये ज्वारीच्या भाकरी कोणीही खात नाही, इकडे जास्तीत जास्त तांदळाची आणि गव्हाची भाकर खातात. तर बघूया ते तांदळाची भाकर कशी बनवतात ते, कारण गव्हा ज्वारीचं पीठ कुठेही भेटलं नाही. आता हे आमच्याकडे असल्यामुळे आम्ही आणलो.
तांदळाची भाकर कोकणाची खासियत आहे आणि भाकर आपण मराठवाड्यामध्ये चटणी भाकर, ठेचा भाकर खातो.
ए आणली का रे फूक? फूक आणली, फूक मारायला आणली का? फूक मार.
हे बघा भाकर झालेली आहे. इकडे या, भाकर झालेली आहे आपली. आता भाकर बनलेली आहे छान एक साईडनं. पेटली कुचकडी. आ हा हा हा, वा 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 वा. थोडस तावा गरम न झाल्यामुळे हा प्रकार झालेला आहे, परंतु नक्कीच आपली भाकर चविष्ट झालेली आहे. भाकरीला कुठलाही तोड नाहीये, कारण पूर्ण मना लावून याच्यात भाकर बनवलेली आहे.
गव्हाच्या.
अरे गव्हाचं नाव ना, हे ज्वारीची आहे. हा ज्वारीची आहे बाई, जमली का? हा
<laughs> बाय बाय,
बाई काहीच बोलणार गेली, जमली नाही. <laughs> तुम्ही नाही करेल का कधी? ए कुचकडी टाकायचं.
ते केलं नाही म्हणूनच ज्वारीचं कशी बनवतात दाखवतात.
वा सर, हे पाणी घ्या ना, पाणी टाकायचं वर.
गरज नाही,
नाही हो, कडक होते नाही तर अशी होती भाकर, पाणी टाकावं लागते.
थोडस थोडस जास्त गरज नाही, कारण ते मी जास्त पीठ लावलं नाही ना खाली.
हा ते आहे म्हणा, पण ते ताव्यानं कडक होऊन जाते आणि हे होत नाही. ए चला प्लेट आणा भाकर घ्यायला.
अबे
कोणाला पाहिजे भाकर खायची? कोणा कोणाला भाकर खायची? या इकडं. भाकर कोणा कोणाला खायची? हा हात वर करा, बोलाणार आहे. कोणा कोणाला खायची? आवाज आला नाही. मी बनवलेली भाकर कोणा कोणाला खायची? <laughs> खायची ना? चला डिश घेऊन या. चला एक बाई जमली का? <laughs> हा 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 जमली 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 सर, भाकर जमली. चला या ग. ए हे भाकर भाजली ना, काढ.
अहो इथं माझा बी ते हात ते चालू झालं झालं तुमचं ते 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 हे द्या ना.
हो झालं, या ना. काय आग आग नाही याच्यावरच टाका.
बरं थांबा, त्याच्यावर ठेवतो.
हे ते प्लेट द्या. ए हे घ्या रे, भाकर कशात काढता? केला चालू.
हो.
हे बघा इकडे किती सुंदर भाकर झालेली आहे, दिसली?
हो.
आणि ही भाकर आता सर सर एक घास घेऊन चव घेतील.
ही पेटलेली आहे.
आता माझं तोंड असं आहे
घ्या ना घ्या ना, तो नाही घ्या ना, मोठा घ्या, त्याला काय नाही.
नाही हो, लय घामाघूम झालं कॅमेऱ्यामध्ये.
हा काय नाही काय नाही, हा काय नाही.
वाव वा वा वा, गरमागरम एक नंबर.
आणि कांदा चटणी आणि भाकर, आपल्या मरा मराठवाड्याची चव, चटणी भाकर. हम्म
हम्म हा एक नंबर.
जसा शेतामध्ये जातो की नाही आपण, ठेचा चटणी खातो तसं लागत आहे.
हा हा हा
भाकरीची मजा म्हणजे भाकरीची मजाच काय यावर. हे बघा इकडे अजून एक भाकर शिजत आहे, पाजत आहे.
हम्म हे काय घास घ्या
अरे मस्त लावून.
थोडं तो हे सगळ्याला घे. पोरं दिसायला की नाही?
हो.
घे सगळे खायला. पकडा डिश, डिश पकडा. हम्म आणि कसे झाले ते सांगा, चटणी डोळ्यात जाईल. आणि मुलाने एकच ताव मारला माझ्या भाकरीवर. अरे अरे तुम्ही बनवून खा. कशी लागली? ए कशी आहे, कशी आहे रे? बघ कशी आहे, कशी सांगायला ते आता ते तसंच मोठं का. हा
हम्म
छान छान छान.
निचके पुढे हात काढणार.
कशी लागायली रे?
ये सर.
घ्या.
तो आखीचं डोकं कापस.
अरे हे घे, हे घे, हे घे. कार्तिक कार्तिक कार्तिक.
काढ घे, काढ घे,
हा हम्म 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 हम्म.
घ्या का.
हे घे रे तुला.
ए हिला दे, अस्मिता घे, अस्मिता घे, अस्मिता घे, घे का अस्मिता
ए अस्मिता ये, कोण राहिलं? घे घे घे.
सर त्याचा पिझ्झा खेळत.
घे.
मुलांसोबत खाण्याचा मजाच काय और बनून. अबे बोट का ना ते मधातले
हा हा
सर
तुम्ही खाल्ले ना आधी.
खा.
सर आम्ही नाही खाल्लं.
अंजल राहिली, अंजल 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 घे घे ना.
ए हे घे,
ए तू मोठी आहे ना, घे ना हातानं.
सर आम्ही नाही खाल्ले. सर सावण ना पवन
हा तुम्ही नाही खाल्ले सर? हे हे काम करणार आहे.
खा.
हा ये इकडं. सावंत पाहून द्या.
सर बंद कर.